नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिला दिन या विषयावर अतिशय सुंदर व अप्रतिम अशा मराठी चारोळ्या शायरी. महिला दिन. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे. पण याआधी ती एक स्त्री आहे, जिचा आम्हाला अभिमान आहे. पण याआधी ती एक स्त्री आहे, जिचा आम्हाला अभिमान आहे. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.